नमस्कार मंडळी, मी मधुश्री माझे यूट्यूब चॅनल Madhushree's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. Hello family, hello friends, hello viewers. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कच्च्या टोमॅटोची चटणी. खूप छान लागते ही चटणी. हे बघा, मी इथं कच्चे टोमॅटो जवळजवळ अर्धा किलोपेक्षा जास्त स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. ह्याचे देठ मुद्दामून काढले नाही, कारण मी ह्यावेळेस भाजी मार्केट यार्डमधनं आणली होती. तर किती छान मिळाले आहेत बट हे टोमॅटो कच्चे, हे दाखवण्यासाठी मी त्याचे वरची देठं काढली नव्हती. हे अर्धा किलोपेक्षा थोडेसे जास्त आहेत वजनाने, कच्चे असल्यामुळे वजन जास्त धरतं. इथं पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत, पाच आपल्याला कच्च्या घालायच्या आहेत आणि पाच परतताना घालायच्या आहे. कोथिंबीर अर्धी मिक्सरमधनं फिरवताना घालायची आहे आणि अर्धी चिरून घालायची आहे. एक वाटी खूप कूट घेतलेला आहे शेंगदाण्याचा, दीड चमचा मीठ घेतलेला आहे, तीन चमचे साखर घेतलेली आहे, फोडणीचं साहित्य आणि तेल लागेल आपल्याला. आता हे आपण आबडधोबड चिरून घ्यायचे आहेत, कारण परतायचे आणि नंतर मिक्सरमध्येच ल-, बारीक करायचे असल्यामुळे मोठ्या मोठ्या फोडी चिरून घ्यायच्या आहेत. एक टोमॅटो तुम्हाला मी चिरून दाखवते. असे चार आधी फाक करून घ्यायचे आणि नंतर त्याचे परत चार, अं, आधी दोन नंतर चार असे आणि नंतर आठ असे फाक करून घ्यायचे, ह्याचे फोडी करून घ्यायचे आणि हे सगळे असे टोमॅटो चिरून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे तेलात तळून घ्यायचे आहेत. टोमॅटो आपल्याला तळून नाही, परतून घ्यायचे आहेत आपल्याला हे. आणि कोथिंबीर यातली मी स-, साईडला काढते, आत्ता लागणारच नाही आपल्याला. यातली मी सांगितलं ना, अर्धी आपल्याला, अ, मिक्सरमधनं बारीक करताना घालायची आहे आणि अर्धी चिरून घालायची आहे वरनं. तर मी हे बघा अशा सगळ्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि मिरच्याच्या सुद्धा फोडी करून घेतलेल्या आहे. पाच लसणाच्या कुड्या साईडला काढून ठेवलेल्या आहे. आता इथे तेल कढईत तापवत ठेवलेलं आहे मी, दीड चमचा तेल घेतलेला आहे. कढई छान तापलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पहिल्यांदा मिरच्या आणि लसूण घालून घ्यायचं आहे. हे बघा, मिरच्या घातल्या मी. आता फ्लेम बारीक केलेला आहे मी, कारण कढई आपली छान तापलेली आहे. हे बघा, हे एक मिनिट परतवून घेतलेलं आहे. आता सगळे टोमॅटो, अ, घालून घेऊया त्याच्यामध्ये कढईमध्ये आणि सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. झाकण नाही ठेवायचं, कारण पाणी खूप सुटतं मग, अ, त्यांनी. आणि आपल्याला खूप पण एकदम व्यवस्थित परतवून नाही घ्यायचं, थोडंसं अर्ध कच्चं ठेवायचं आहे, म्हणजे सेवन्टी पर्सेंट आपल्याला हे बघा परतवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं कच्चं ठेवलेलं आहे. आता आपण साईडला थंड करायला ठेवून देऊयात. हे थंड करून झाल्यानंतर मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे. हे बघा, हे थंड झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि जे पाच कच्च्या लसणाच्या कुड्या ठेवल्या होत्या त्या पण घालायच्या आहेत. मी विसरले दाखवताना, शूट करताना, तर तेही घालून मी पूर्ण असं आबडधोबड वाटून घेतलेलं आहे. मला कच्च्या लसणाचा वास खूप आवडतो म्हणून मी घातलेले आहे कच्चा लसूण. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही घालू नाही घातलं तरी चालेल, परतताना घातलं तरी चालेल. आणि हे असं आपण आबडधोबड बा वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधनं. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हे बघा, हे बाउलमध्ये काढून घेते आहे मी. तुम्हाला दिसतच असेल मी खूप एकदम पात बारीक पेस्ट केलेली नाहीये. आणि आता ह्याच्यामध्ये मीठ आणि साखर घालून घेऊयात आपण. मीठ आणि साखर तुम्ही तुम्ही चव तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता, कमी जास्त पण करू शकता आणि साखर नसेल घालायची तरी घालू शकता. पण टोमॅटो कच्चे असल्यामुळे थोडासा आंबटपणा असतो म्हणून बॅलन्स होण्यासाठी साखर घालायची आहे आपल्याला. आता याच्यात कूट घालायचं आहे. कूट मिक्स करायचं नाही आपल्याला, कुटावरच फोडणी घालायची आहे शेंगदाण्याच्या कुटावर. आता इकडे फोडणी करायला घेऊया. तिथे दोन पळी मी तेल घेतलेलं आहे. गरम केले झाले की त्याच्यामध्ये आपण मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की दोन छोटे चमचे मोहरी घातलेली आहे. मोहरी मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरं घालायचं आहे. मोहरी आपली तडतडलेली आहे. आता जिरं घालून घेऊयात. जिरं पण छान तडतडलेलं आहे. आता एक छोटा चमचा हिंग घालून घेऊयात आपण ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हळद घालून घेऊयात एक चमचा आणि थोडीशी कोथिंबीर फोडणीत घालूयात, चिरलेली, बारीक चिरलेली. आता आपली ही फोडणी रेती रेडी आहे. हीच गरम फोडणी आपल्याला हे शेंगदाण्याच्या कुटावर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला फोडणी ही व्यवस्थित एकजीव झाली पाहिजे फोडणी आणि चटणी. थोडंसं कढईत पण ते चटणी घालून आपण मिक्सरमधनं बारीक केलेली घालून सगळं तेल मी फोडणी काढून घ्यायचं आहे कढईतून. आता मिक्स करून घेऊयात. आपली चटणी रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर भुरभुरी आहेत वरनं. तर कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींना माझी रेसिपी? गरम गरम वरण भात किंवा भाकरी बरोबर खूप छान लागते ही चटणी, खूप खूप टेस्टी लागते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा ट्राय करून बघा. ट्राय केल्यानंतर फोटो काढून मला नक्की पाठवा. तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बाय.